नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लाखात एक आमचा दादा ही मालिका सर्वाधिक लोकप्रिय असणाऱ्या मालिकांपैकी एक आहे. ही मालिका गेल्या वर्षी 8 जुलै 2024ला सुरू झाली. अगदी अल्पावधीतच मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली. दरम्यान या मालिकेत लागीर झाले जी फेम अभिनेता नितीश चव्हाण सूर्यादादाच्या भूमिकेत पाहायला मिळतोय, तर अभिनेत्री दिशा परदेशीने तुळजाचं पात्र साकारलं आहे. ही मालिका सुरू झाल्यापासून मालिकेसह त्यातील पात्रांना प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दिलं. परंतु अलीकडेच मालिकेत तुळजाची भूमिका साकारणाऱ्या दिशा परदेशी हिने मालिका सोडल्याची बातमी समोर आली. त्यामुळे चाहते नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. आता यावर अभिनेत्रीने स्पष्टीकरण दिलं आहे. दिशा परदेशीने मालिकेला निरोप देत आहे. दिशाऐवजी आता मालिकेत नवीन तुळजा पाहायला मिळणार आहे. नुकतंच दिशा परदेशीनं सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मालिका सोडण्याचे कारण सांगितलं. दिशाने शेअर केलेल्या पोस्टमध्ये तिने लिहिले, मायबाप रसिकहो, खूप प्रेम दिलं तुम्ही. लाखात एक आमचा दादा ही माझ्यासाठी फक्त एक मालिका नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात हसत खेळत बागडण्याची संधीच जणू. आणि माझं काय स्वागत केले तुम्ही, स्वतःच्या मुलीसारखं प्रेम केलंत, सुनेसारखे लाड केलेत. पुढे अभिनेत्रीने लिहिले, पण आता झालंय असं की एका तब्येतीच्या सुरू असलेल्या अडचणीमुळे मला ही मालिका सोडावी लागत आहे. पण तरी एका नव्या भूमिकेत तुमचं मनोरंजन करण्यास पुन्हा सज्ज होईल अशी खात्री आहे. माझ्यासाठी प्रार्थना नक्की करा, अशी पोस्ट सोशल मीडियावर अभिनेत्रीने शेअर केली. अभिनेत्री दिशा परदेशीने लाखात एक आमचा दादा मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर तिच्या जागी सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री मृण्मयी मालिकेत एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री आता तुळजाच्या भूमिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.